सेवा करतोय आदर्श नितेश राणे साहेबांचा घेऊन.
सर्वप्रथम माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे, सगळ्या हितचिंतकांचे, माझ्या सन्माननीय सर्व नेते, सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय नितेशजी साहेब असतील, सन्माननीय आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि सर्व मतदारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की जिल्ह्यातले जे काही जास्तीत जास्त लीड घेणारे मतदारसंघ असेल त्यातला आमचा हरकुळ बुद्रुक मतदारसंघ असेल आणि जवळपास पाच हजार सहासष्ट मतांचं लीड हे माझ्या मतदारसंघाने दिलेलं आहे. मी मनापासून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी.
म्हणजे kankavali म्हणजे जिल्ह्यातलं सर्वात मोठं लीड आहे आपल्याला.
आता कळेल ते, पण मला वाटतं तुर्तास तरी पाच हजार सहासष्ट लीड आहे.
एकूणच या मतदारसंघात जरी तुमच्यासमोर आव्हान कडवं नसलं तरी तरी देखील मतदारांपर्यंत आपण घर टू घर फिरलेला आहात. काय प्रतिक्रिया होती आणि आता काय भावना वाटते?
नक्कीच मी जसं सांगितलं होतं की मला फक्त माझं जिल्हा परिषद सदस्य नाव टाक लावायचं नव्हतं समोर. राणे साहेबांनी, नितेशजी साहेबांनी जी मला जबाबदारी त्या मतदारसंघात दिली होती ती मला सार्थकी मला पाच वर्ष त्यांची सेवा करायची होती, म्हणून मी प्रत्येक घरोघरी फिरून त्या लोकांना समजून घेण्याचं काम केलं आणि प्रत्येक गाव समजून घेण्याचा मी त्या ठिकाणी अकरा दिवस प्रयत्न केला आणि त्याचं फळ माझ्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आज पणाला आज त्याचं सार्थकी ठरलंय.
तुम्हाला उमेदवारी देताना नाराजी होती, नाराजीनंतर अधिकृत उमेदवारी मिळाली आणि आता मोठा विजय झालेला आहे, काय
एकूण दोन्ही मतदारसंघात
नाही, ना नाराजी नव्हतीच.
सांगाल?
प्रत्येकाचा प्रत्येक आमच्या सगळ्या नेत्यांच्या त्या त्या ठिकाणी इच्छुक असणं, त्या ठिकाणी हे सगळं एक प्रक्रिया आहे. पण ती सगळी प्रक्रिया पार पाडल्यानंतर सगळ्यांनी फार पाठी घेतल्यानंतर सगळ्यांनी एक दिल्याने आणि सगळ्या एकजुटीने सगळ्या त्या ठिकाणी काम केलं आणि त्याचाच हा विजय आज सगळ्या माझा सर्व माझ्या नेत्यांना, माझ्या कार्यकर्त्यांना विजय मी सगळा समर्पित करतो.
पुढील पाच पुढील पाच वर्षात आता काय असेल विजन?
नक्कीच जो मतदारसंघ मला एवढ्या विश्वासाने काम करण्यासाठी साहेबांनी दिलाय त्यामध्ये संघटनात्मक बांधणी असेल, विकासात्मक रचना असेल, हे वेगळ्या पद्धतीने सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन त्या ठिकाणी निश्चितच काहीतरी वेगळं करण्याचं आणि एक व्हिजन म्हणजे एक त्याचा रोड मॅपिंग करून वेगळं काम करण्याचा माझा नक्की प्रयत्न असेल.
सतीश सावंत यांच्या प्रवेशाची ताकद तुम्हाला मिळाली का?
हो, नक्कीच ना. मी जसं मला वाटतं कालच्या मुलाखतीत सुद्धा उमेशला सांगितलं होतं की सतीशजी सावंत यांचा प्रवेश झाल्यानंतर तीही ताकद आम्हाला भेटली. सन्माननीय संजयजी सावंत असतील त्यांनीही मला त्या ठिकाणी मदत केली. माझे भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मदत केली आणि हा विजय जो आहे हा सामूहिक सगळ्यांच्या एकजुटीचा आहे.
दोन पंचायत समिती गण होते, तर कुठल्या गणामध्ये किती मतदान तुम्हाला झालंय?
अं, खुर्दमध्ये जवळपास तीन हजार एकशे एकोणचाळीस मतं मला मिळाली आणि माझे प्रतिस्पर्धी सांगवेकर होते त्यांना एकशे शहाऐंशी, म्हणजे जवळपास दोन हजार नऊशे त्रेपन्नचं लीड त्या पंचायत समितीमध्ये मिळालं आहे. आणि हरकुळ खुर्द जी पंचायत समिती आहे, बुद्रुक बुद्रुक तिथे मला तीन हजार दोन हजार सहाशे पंच्याहत्तर मतं मिळाली आणि आपल्या सांगवेकरांना एकशे पाचशे बासष्ट मतं मिळाली. म्हणजे तेथे सुद्धा मला वाटतं तीन हजार एकशे एकोणचाळीसचं लीड मिळालं आहे. नाही सॉरी, जवळपास एकवीसशेचं लीड त्या ठिकाणी मिळालं. म्हणजे चांगलं लीड त्या दोन्ही ठिकाणी मला मिळालं.
एक एकंदरीत समोरचा उमेदवार आहे तो शेकडो, फक्त श- काहीशे मतं त्यांना मिळाली आहेत.
सातशे मला वाटतं मतं त्याला भेटली आहे, पण ठीक आहे, चांगलं.
बबलू सावंत.